नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोगतज्ञ, नाशिक. आज मी तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंट या टॉपिकबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. स्ट्रेस म्हणजे शरीरावर आणि मनावर आलेला मोठ्या प्रमाणातला ताण. आता आपल्याला माहिती आहे, कुठल्याही लिमिटमध्ये कुठलीही गोष्ट असेल तर ती फायदेशीर असते, पण कुठलीही गोष्टचा अतिरेक झाला तर तो आपल्या याला घातक असतो. याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. जर एखादा बल्ब ठराविक व्होल्टपर्यंत लाईट देतो, पण जर आपण त्याला त्याचं व्होल्टेज जास्त झालं, मोठ्या प्रमाणात व्होल्टेज झालं, तर जास्त व्होल्टेजमुळं तो बल्बचा फ्यूज उडतो आणि बल्ब फुटतो. तसंच आपल्या स्ट्रेसच्या बाबतीत पण होतं. जास्त प्रमाणात जर स्ट्रेस झाला तर आपलं मन आणि शरीर हे दोन्ही कोलमडू शकतं. आता स्ट्रेसचे प्रकार काय असतात? स्ट्रेस म्हणजे ॲक्यूट स्ट्रेस, म्हणजे हा तात्कालिक असतो, आपत्कालीन असतो, थोड्या काळासाठी टिकणारा स्ट्रेस असतो. उदाहरणार्थ एखादा इंटरव्ह्यू द्यायचा आहे, एखाद्या विद्यार्थ्याची एक्झाम आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. परंतु क्रोनिक जो स्ट्रेस असतो, दीर्घकाळ चालणारा, हळूहळू शरीर झिजवत जाणारा जो स्ट्रेस असतो, उदाहरणार्थ मोठ्या प्रमाणातलं कर्ज, नोकरीची अनिश्चितता किंवा फॅमिलीमधल्या काही गोष्टी ज्या आपल्याला स्ट्रेस देत असतात. आता या स्ट्रेसचे जे सोर्स असतात, म्हणजे फॅक्टर्स म्हणतो त्याला, स्ट्रेसर्स म्हणतो आपण, त्याचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे एक्सटर्नल स्ट्रेसर्स, म्हणजे बाह्य कारणं. उदाहरणार्थ कामाचा अतिरेकी ताण किंवा कधीकधी ट्रॅफिकमध्ये खूप जास्त वेळ गेल्यावर होणारा स्ट्रेस, नातेसंबंधामधल्या अडचणी किंवा आर्थिक अडचणी इत्यादी इत्यादी. आणि इंटरनल म्हणजे अंतर्मनामधील कारणं, उदाहरणार्थ निगेटिव्हिटी, नकारात्मक विचार, परफेक्शनिस्ट नेचर. कधीकधी काही लोकांमध्ये कसं असतं की ही गोष्ट अशी म्हणजे अशीच झाली पाहिजे. काही वेळेस पराभवाची भीती किंवा झोप अपुरी या गोष्टींमुळेही आपल्या शरीरावर स्ट्रेसचा परिणाम होत असतो. आता स्ट्रेसचा परिणाम होऊन आपला ब्लड प्रेशर वाढू शकतो, आपल्याला डायबिटीज होऊ शकतो, हृदयाचे आजार होऊ शकतात, झोपेच्या समस्या उद्भवू शकतात, अल्कोहोलची सवय लागू शकते, तंबाखूची सवय लागू शकते, डोकेदुखी, चिडचिड, अशक्तपणा हे सगळे गोष्ट जाणवतात. आणि स्ट्रेसचे जे लक्षणं आहेत ते ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की पेशंट हे लक्षणं ओळखू शकत नाही आणि ट्रीटमेंट अँड डायग्नोसिसमध्ये डिले होतो. आता स्ट्रेसचे जे लक्षण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, चिडचिड होणे, कामामध्ये रुची न वाटणे, उदासीनता, एकांतमध्ये राहण्याचं भावना. काही पेशंट्स काय करतात की जॉबवर जात नाही, खूप सुट्ट्या घेतात, आजारीपणाचे नाटक करतात, स्वतःला नुकसान करून घेतात, सुसायडल अटेम्प्ट्स, व्हायलन्स किंवा आपला जो क बाजूचा कर्मचारी त्याच्यावर हिंसा करतात, झोप न लागणे इत्यादी, किंवा हृदयामध्ये वेगाने धडधडणे, थकवा, एकटेपणा जाणणे, अचानक अश्रू येणे, हे सुद्धा स्ट्रेसचे, अतिरेकी स्ट्रेसचे लक्षणं असू शकतात. आता स्ट्रेस टाळण्यासाठी जी एक मेथड आहे किंवा जे एक उपाययोजना आहे त्याच्यामध्ये चार ए येतात. चार ए उपाययोजना असं त्याला आम्ही म्हणतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले अव्हॉइड, टाळा. गरजेपेक्षा जास्त काम टाळा. निगेटिव्हिटी टाळा. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. टॉक्सिक लोकांपासून दूर राहा. क्षमतेपेक्षा जास्त काम टाळा. सगळ्यात महत्त्वाचं, राजकीय धार्मिक डिबेट टाळा. वेळ खाऊ सवयी ज्या असतील त्या तुम्ही कमी करा. इत्यादी गोष्टी आपण करून आपण स्ट्रेस टाळू शकतो. अल्टर अल्टर म्हणजे काय की परिस्थिती किंवा परिस्थितीमुळे होणाऱ्या ताणाला बदलणे. आता याच्यामध्ये आपण कशा उपाययोजना करू शकतो अल्टरमध्ये? तुम्ही मोकळेपणाने भावना व्यक्त करा. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी व्यक्ती किंवा प्रसंग आपल्याला तणाव देतो तेव्हा ते स्पष्टपणे पण शांतपणे व्यक्त करा. उदाहरणार्थ, तुमच्या सततच्या उशिरामुळे माझं काम अडते, कृपया तुम्ही वेळेत यायचा प्रयत्न करा. दुसरी अल्टरची मेथड आहे, समस्या नाकारू नका. तणावदायक परिस्थिती टाळण्याऐवजी त्यावर उपाय शोधा. उदाहरणार्थ, ऑफिसचं डेडलाईन आहे आणि तुमचं काम झालेलं नाही, तर त्याची वेळेचं नियोजन आधीच करा. तर या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. स्ट्रेस, उदाहरणार्थ स्ट्रेस येतो हे कळल्यावर त्याचं कारण शोधा आणि त्या बाबतीत नियोजन बदला. उदाहरणार्थ, ट्रॅफिकमुळे रोज उशीर होते आणि त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस होते, तर तुम्ही घरातून लवकर निघा. अवास्तव अपेक्षा टाळा. उदाहरणार्थ, स्वतःकडून आणि इतरांकडून अति अपेक्षा ठेवणं हे सुद्धा स्ट्रेसचं मोठं कारण आहे, तर ते आपण टाळू शकतो. आता अडॅप्ट हा जो महत्त्वाचा तिसरा पार्ट आहे, त्याच्यामध्ये आपण एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वेळेचं व्यवस्थापन करून आणि मी करू शकतो ही भावना निर्माण करून आपण परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे, ॲक्सेप्ट करा, स्वीकार. उदाहरणार्थ, जे आपल्या हातात नाही ते शांतपणे स्वीकारा. हार मानणे नव्हे तर शहाणपणाने पुढे जाणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मी काही चांगल्या सवयी सांगेल, म्हणजे उदाहरणार्थ नियमित झोप, ध्यान, योगा, चालणे, व्यायाम, अल्कोहोल आणि कॅफीनचं प्रमाण टाळणे, मित्रांशी संवाद साधणे, दिवसात स्वतःसाठी मी वेळ म्हणतो त्याला, म्हणजे मी टाईम तो काढणे, हे सगळं जर आपण केलं तर नक्कीच आपण आपला स्ट्रेस कमी करू शकतो. स्ट्रेस आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, पण त्याचं व्यवस्थापन तुमच्या हातात आहे. आपल्या मनाचं आरोग्य राखा, कारण खरी शक्ती तीच आहे. धन्यवाद. Thank you.